हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Favor. Favorचा मराठीत अर्थ मर्जी, सद्भाव, लोभ, पसंती, पक्षपात, मेहर नजर, मेहरबानी दाखवणे, मदत करणे किंवा पसंत करणे होत आहे. Favorला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिले वाक्य आहे, Would you do me a little favor? दुसरा वाक्य आहे, He is in the favor of new proposal. तिसरा वाक्य आहे, He argued in favor of capital punishment. चौथा वाक्य आहे, He did it as a special favor. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.